मशाल निशाणी घराघरात पोहोचवा, माजी आमदार मनोहर भोईर यांचे शिवसैनिकांना आवाहन. मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ उरण विधानसभा मतदारसंघातील उरण, पनवेल आणि खालापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक रायगड जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आली होती. उरण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक हा कडवट आणि निष्ठावंत असून ठाकरे कुटुंबावर प्रचंड प्रेम करणारा आहे. महाविकास आघाडीतील शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, आप, समाजवादी पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना प्रचारात सोबत घेऊन आपली मशाल निशाणी घरोघरी पोहोचवा. आपण स्वतः उमेदवार आहोत असा विचार करून प्रचारात कुठेही मागे न राहता आपले उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार करा, असे आवाहन मनोहर भोईर यांनी केले. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.